राजकारणात कोणीच कोणाचं कायम मित्र किंवा शत्रू नसतं असं नेहमी म्हटलं जातं, पण घरातच सख्खे बंधू पक्के वैरी होतात, त्याकडे कसं बघायचं हा प्रश्न आहे. निमित्त आहे तळकोकणात सुरू असलेल्या राणे बंधूंच्या राजकीय वादाचं आणि त्यानिमित्ताने सगळीकडे चर्चा सुरू आहे ती नारायण राणेंच्या राजकारणाची. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत दोन्ही राणे बंधू एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. या दोघा बंधूंमध्ये शाब्दिक चकमकीही दिसून येतात. राणेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून ravindra chavan आणि एकनाथ शिंदे राजकारण करत असल्याचं कोकणात म्हटलं जातंय, तर दुसरीकडे खुद्द नारायण राणेंचीच ही खेळी असल्याच्याही चर्चा कोकणात आहे. यासाठी तळकोकणात आपलंच वर्चस्व राहावं याकरता राणे बंधू दोन्हीकडे राहून राजकारण करतात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राणे बंधूंच्या वादाला मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमधील असणाऱ्या मनपा निवडणुकीची देखील किनार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्गच्या राजकारणात नक्की चाललंय तरी काय आणि नारायण राणेंच्या या मालवणी मुत्सद्दीगिरीच्या लीला नक्की काय आहेत हे सगळं पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सिंधुदुर्गच्या राजकारणात नारायण राणेंचा प्रभाव राहिलाय. प्रत्येक निवडणुकीत तसा तो दिसूनही येतो. असं असताना आजवर राणे कुटुंब एकत्र दिसत होतं. नितेश आणि nilesh rane दोन्ही बंधू एकत्र होते. तिन्ही राणे भाजपमध्येच होते. पण 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान nilesh राणेंनी शिवसेनेत प्रवेश केला आणि ते कुडाळ मतदारसंघातनं त्यांनी निवडणूक लढवली आणि ते जिंकून देखील आले. इकडे nitesh rane कणकवलीमधनं निवडून आले आणि मंत्री देखील झाले. इथपर्यंत सगळं सुरळीत चाललेलं, पण नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्या आणि या दोघांमधल्या वादाला सुरुवात झाली. कणकवली, कुडाळ, मालवण या तिन्ही शहरांच्या निवडणुकीसाठी महायुती म्हणून लढले जावं अशी इच्छा नारायण राणेंनी व्यक्त केलेली. मात्र या युतीमध्ये फूट पडली आणि कणकवली शहर विकास आघाडी स्थापन होऊन भाजपला दूर करण्यासाठी दोन्ही शिवसेना इथं एकत्र आल्या. कुडाळ आणि मालवणमध्ये भाजप विरुद्ध एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना असं चित्र निर्माण झालं. दोन्ही भाऊ एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करू लागले. कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी होऊ नये ही राणे साहेबांची इच्छा होती असं nitesh rane म्हणाले होते. तर नारायण राणेंना बाजूला करणं हा मोठ्या कटाचा भाग असल्याचं nilesh rane म्हणाले. त्यावरती नारायण राणेंनी ठाम अशी भूमिका न घेता या प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवला नसल्यामुळे संभ्रम हा अधिकच वाढला. nilesh rane म्हणतात तसा हा व्यापक कटाचा भाग आहे असं गृहीत धरलं तर मग भाजपकडनं राणेंच्याच वर्चस्वाला शह देण्याचा प्रयत्न होतो असा याचा अर्थ घ्यावा लागेल. त्याचं कारण म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी सिंधुदुर्गमध्ये घातलेलं लक्ष बघायला लागेल. ravindra chavan यांच्यावरती भाजप पक्षाने सिंधुदुर्गच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिलेली. त्यानंतर राणे सांगतील ती पूर्व दिशा अशीच स्थिती असणाऱ्या या सिंधुदुर्गमध्ये पहिल्यांदा बदल झाला. पण भविष्यातल्या राजकारणाची तजवीज म्हणून नारायण राणेंनी निलेश राणेंना शिवसेनेत पाठवलं असं बोललं जातं. दोन्ही पर्याय खुले ठेवून आधे इधर आधे उधर असं करून नारायण राणेंनी समतोल साधण्याचा प्रयत्न केल्याचंही बोललं गेलं. सध्याच्या निवडणुकीमध्ये चालू असलेला हा वाद कितीही टोकाला गेला तरी आपल्याच घरात सत्तेची सूत्र राहणार याची पुरती खबरदारी राणेंनी घेतली अशी दिसतीये. यासोबतच या सगळ्या राड्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा मुंबईच्या संदर्भातील दिसून येतोय. नारायण राणेंना मानणारा एक मोठा वर्ग मुंबईमध्ये, कितीही नाही म्हटलं तरी सुरुवातीचं राजकारण हे मुंबईतनंच त्यांचं सुरू झाल्याने राणेंचे कार्यकर्ते, त्यांना मानणारे मतदार बऱ्यापैकी हे मुंबईच्या भागामध्ये आहेत. मुंबई महानगर प्रदेशामध्ये येणाऱ्या शहरांमध्ये कोकणातील हा वर्ग आगामी निवडणुकांमध्ये गेम चेंजर ठरू शकतो. तेव्हा या कोकणवासीय राणेंचा उपयोग आपल्या पक्षाच्या बाजूने व्हावा यासाठी शिवसेना आणि भाजपमध्ये स्पर्धा सुरू आहे. त्यामुळे मॅच जरी सिंधुदुर्गमध्ये सुरू असली तरी फिल्डिंग मात्र मुंबई करता असल्याच्या चर्चा आहेत. एकनाथ शिंदेंनी निलेश राणेंना तर रवींद्र चव्हाणांनी नितेश राणेंना पाठबळ दिले. दोन्ही भावांचा विचार करता नितेश राणेंनी राज्याच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान निर्माण केलंय. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं आक्रमक शैलीत भिडणारं नेतृत्व अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली. राज्यभर होणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा हा प्रचारात कळीचा ठरणार आहे. असं असताना हा मुद्दा मांडणाऱ्या नितेश राणेंना स्वतःच्याच मतदारसंघात पराभव पाहावा लागू नये आणि चुकीचा मेसेज जाऊ नये यासाठी देखील निवडणूक प्रतिष्ठेची बनवली गेली आहे. दुसरीकडे निलेश राणेंचं राजकारण मात्र मर्यादित होत गेलंय. 2009 साली खासदार म्हणून केलेली दमदार सुरुवात पुढे टिकून राहिलेली दिसून येत नाही. मधल्या काळात त्यांनी राजकारणातनं निवृत्तीचे संकेत दिले होते. असं असताना त्यांच्या कारकिर्दीला विधानसभा निवडणुकीत संजीवनी मिळाली. त्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत एकनाथ शिंदेंसोबत राहणार असल्याचं वक्तव्य त्यांनी अलीकडे केलेलं. हे वक्तव्य जरी खरं ठरलं तरी दोन्ही बंधूंचे पक्ष हे भविष्यात देखील वेगळे असतील, त्याचा फायदा राणे कुटुंबालाच होईल असंही चित्र कोकणात दिसून येतं. असं असलं तरी भाजपच्या स्वबळाच्या नाऱ्याला आडकाठी मात्र निलेश राणेंच्या भूमिकेने येते. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे राजकीय कारकिर्दीच्या उत्तरार्धात प्रवेश केलेले नारायण राणे आणि त्यांचा वारस या संबंधित चर्चा देखील राजकारणात सुरू झाली. आक्रमक शैली आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यभर होणारे दौरे यामुळे नितेश राणेंची तरुणाईमध्ये प्रचंड क्रेज दिसून येते. याचाच फायदा करून घेण्यासाठी भाजपने नितेश राणेंना महत्त्वाची जबाबदारी दिली. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यभर दौरे करून नितेश राणेंनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर रान उठवले. हे सगळं भाजपच्या पथ्यावर पडणार असून नितेश राणेंना त्यासाठीच ताकद पुरवली जात असल्याची चर्चा आहे.
यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan हे रसद पुरवत असल्याची टीकाही nilesh राणेंनी केली. त्यामुळे nitesh rane हेच नारायण राणेंचे वारस म्हणून प्रोजेक्ट होत आहेत. यासोबतच राणे बंधूंच्या वाढत्या प्रभावामुळे कोकणामध्ये ठाकरेंना अपेक्षित असा प्रतिसादच मिळेनासा झालाय. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असणारं कोकण ठाकरेंपासून दूर होत गेलं. ठाकरे ब्रँडला राणेंनी शह दिला आणि त्याचीच पुनरावृत्ती मुंबईत होईल यासाठी राणेंना आवर घालण्यासाठी ठाकरे लक्ष देऊ नयेत. सध्याची परिस्थिती पाहता नारायण राणे हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी मतदारसंघाचं लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करतात. भाजपने स्वबळाचा नारा देत 2029 मधल्या निवडणुकांची देखील तयारी सुरू केली. यासाठी लोकसभा आणि विधानसभेचे एक एक मतदारसंघ सिक्युअर करायला सुरुवातही झाली. अनेक पक्षप्रवेश हे भाजपमध्ये होऊ लागलेत आणि असं असताना राणेंचा पत्ता कट होऊन नवीन चेहरा भाजपकडनं दिला जाऊ शकतो आणि हीच शक्यता गृहीत धरून नारायण राणेंनी आत्तापासूनच राजकीय भूमिका घेतली असावी आणि त्याचा परिणाम म्हणून दोन्ही बंधू दोन पक्षांमध्ये राहून राजकारणातील समतोल साधताना आपल्याला दिसतात. आधी शिवसेना, नंतर काँग्रेस, त्यानंतर स्वतःचा स्वाभिमानी पक्ष आणि सरते शेवटी अर्धी मंडळी भाजप आणि अर्धी शिवसेना अशी राणे कुटुंबाची नौका तरून राहिली आहे. काहीही करून कोणत्याही पक्षात राहून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणावरची पकड सैल न होऊ देणं ही काळजी राणेंनी आणि राणेंच्या कुटुंबाने आजवर घेतली. ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक त्यांचा वारस ठरवेल असं म्हटलं जातंय, पण सगळेच पत्ते खुले न करता डाव आपल्याच बाजूने लागेल याची व्यवस्था करणारं राणेंच्या मुत्सद्देगिरीचं हे राजकारण कोणत्या वळणावरती जाईल हे येणाऱ्या काळात आपल्याला स्पष्ट होईल. नारायण राणेंच्या आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या सध्याच्या वादावरती, या राजकारणावरती तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय विषयासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.